नमस्कार, मी आहे सुवर्ण. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे रामनवमी, त्याचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर तुम्हाला मी आज काढलेली रांगोळी दाखवते रामनवमीनिमित्त. चला तर सुरू करूया. तर अशा प्रकारे माझी रांगोळी झालेली आहे काढून, छान आणि सिंपल, खूपच पटकन होईल अशी काढली. तर चला वळूया आजच्या टॉपिककडे. तर आज मी करणार आहे केशरी शिरा. यासाठी मी घेतला आहे एक वाटी रवा, साखर, ड्रायफ्रूट्स आणि केसरचं पाणी. चला तर सुरू करूया. यासाठी मी कढई तापून घेतलेली आहे. त्यामध्ये तूप टाकून रवा छान असं भाजून घ्यायचा आहे. घेतला आहे रवा भाजतपर्यंत रवा भाजून छान असं लाल कापसर झालेला आहे. त्यामध्ये एक वाटी मी साखर टाकले आहे. ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत ते त्याच्यामध्ये मिसळून जात नाही तोपर्यंत छान असं परतवत राहायचं आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे वेलची पूड थोडीशी, त्याने सुगंध छान असं येतो शिऱ्याचा. तुम्ही वाटलंच तर त्यामध्ये इलायची पावडरसुद्धा टाकू शकता. आता त्यामध्ये मी 1 कप दूध टाकणार आहे. दुधाने शिऱ्याला खूप एक वेगळीच टेस्ट येते, त्यासाठी टाकले आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे केसरचं पाणी, जे मी तयार केलेलं आहे. ते पाणी टाकल्यानंतर शिऱ्याचा कलर चेंज होतो, एकदम येलोइश कलर येतो शिऱ्याला. छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे परतून. त्यात वाटलंच तर थोडं अजून पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. रवा हा चांगला शिजू द्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. तर छान असा परतवून घ्यायचा आहे, नाहीतर गोळे गोळे होत राहतात. तर अशा प्रकारे माझा छान असा शिरा झाला आहे रेडी. त्याला मी आता सजवणार आहे ड्रायफ्रूट्सनी. त्यासाठी मी घेतले आहे बदाम, काजू, मनुके आणि त्यावर थोडंसं आपण केसर स्प्रिंकल करणार आहोत.
तर बघा किती छान असं सुंदर दिसतंय. त्यावर आपल्याला एक तुळशीचं पानसुद्धा ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला छान असा हा नैवेद्य तयार होतो. तर अशा प्रकारे माझा शिरा झालेला आहे रेडी, खूपच उत्कृष्ट. तर अशा प्रकारे माझा शिरा झाला आहे रेडी. तो मी आता देवाला नैवेद्य म्हणून दाखवणार आहेत, मग मुलांना वाटणार आहेत. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग झाला आहे कंप्लीट. असेच पुढं ब्लॉग बघण्यासाठी माझे चॅनल अजून व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.